श्री स्वामी समर्थ हे तीन शब्द उच्चारताच एक वेगळी ऊर्जा शरीरात संचारते. तसेच तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींचे हे वाक्य मनाला किती धीर देणारे आहे हे स्वामी भक्तच समजू शकतात. स्वामींची सेवा करायची म्हणजे डोळ्यासमोर सर्वात प्रथम येतो त्यांचा तारक मंत्र. हा तारक मंत्र इतका जादुई आहे की याचा अर्थ जाणून जर कोणी मनापासून पाठ करेल तर त्याला स्वामींची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, ही पक्की गोष्ट आहे. चला तर मग तारक मंत्राविषयी आज जाणून घेऊयात. तारक मंत्र या शब्दातच त्याचा अर्थ आणि महत्त्व दडला आहे. तारक म्हणजे तारणारा आणि मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचवू शकतो, म्हणून या मंत्राला स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणतात. कारण स्वामी असे आहेत जे भक्तांच्या हाकेला सदैव धावून जातात, संकटकाळी पाठीशी उभे राहतात. त्यामुळे या मंत्रात स्वामींची महिमा सांगितली आहे. तुम्ही जर स्वामींची भक्ती करत असाल तर काय करायला हवे हे सुद्धा या मंत्रात सांगितले आहे. पाहूया तर मग या तारक मंत्राचा अर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तारक मंत्राच्या पहिल्या ओळीमध्ये निशंक हो निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. याचा अर्थ स्वामींची भक्ती करताना तुम्हाला मनात कोणतीही शंका न ठेवता अगदी मनातील भीती दूर करून त्यांना समर्पित व्हायचे आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे वाक्य मनात इतका विश्वास निर्माण करणारे आहे की भक्ताने स्वामीची सेवा करताना इतके ध्यानात ठेवले पाहिजे की आपल्या स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करू शकतात. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना ना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. तारक मंत्राच्या दुसऱ्या कडव्यात सांगितले आहे की स्वामी जर तुमच्या पाठीशी आहेत, त्यांची साथ तुम्हाला आहे, तर घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामी सोबत असताना यमाला देखील पाठ फिरवावी लागते, ही त्यांची ताकद आहे. स्वामींच्या आज्ञेविना काळ देखील तुम्हाला काही करू शकत नाही आणि केवळ भूतळावरच नाही तर परलोकी देखील स्वामी तुमची साथ सोडणार नाहीत. उगाची भीतोसी भयही पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरो तू असे बाळ त्यांचा.
तिसऱ्या कडव्यात सांगितले आहे की अरे तू घाबरतोस कशाला, तुझ्याजवळ तर स्वामी शक्ती आहे. जन्म मृत्यू ज्याच्या अधीन आहेत ते ब्रह्मांडनायक स्वामी तुझे आहेत. तू त्यांचा प्रिय भक्त आहेस, त्यामुळे तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामींची आपल्या भक्ताप्रती असलेली माया यातून दिसून येते. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावेण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. तो भक्त खऱ्या श्रद्धेने देवाला पुजतो, मनोभावे सेवा करतो, त्याच्या पाठीशी देव सदैव उभा राहतो. याचीच प्रचिती या कडव्यातून येते. पवित्र मनाने आणि निर्मळ भावाने श्रद्धेसहित सेवा करणाराच खरा स्वामी भक्त असतो. स्वामी अशा भक्तांना नेहमी साथ देतात, त्यांना संकटकाळी आपला हात देतात. त्यामुळे निस्वार्थ भावाने भक्ती करावी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामींच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. पंचमहाभूते ब्रह्मांड म्हणजे काय, तर या सर्वात आपले स्वामीच आहेत. स्वामींच्या नामजपाने तुमची वाईट कर्म नाहीशी होतात. त्यांच्या सेवेचे भक्तीचे फळ तुम्हाला निश्चित मिळते. मनोभावे केलेल्या सेवेने स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. स्वामींनी एकदा का आपल्या भक्ताचा हात धरला तर तो कधीच सोडत नाही. रोज श्रद्धेने तारक मंत्र म्हणा, स्वामींची सेवा करा आणि बघा स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात चमत्कार घडताना दिसतील. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कोण कोण रोज स्वामींचा तारक मंत्र म्हणतो. श्री स्वामी समर्थ.